भायंदर पश्चिमेतील मुर्दाखाडी परिसरात सोमवारी उशिरा रात्री एक अंगावर शहारे आणणारी घटना समोर आली आहे. छत्तीस वर्षीय संजय शर्माने आपल्या सेहेचाळीस वर्षीय मित्र अनीस नबी याची कोयत्याने वार करून निर्घृण हत्या केली. माहितीच्या अनुसार अनीस काही दिवसांपासून संजयसोबतच त्याच्या घरात राहत होता. संजय पेंटर म्हणून काम करतो आणि मुर्दाखाडीजवळील चाळीत भाड्याने राहत आहे. काल रात्री दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला आणि रागाच्या भरात संजयने घरात असलेल्या कोयत्याने अनिसवर सपासप वार केले, ज्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. हत्येनंतर संजय घटनास्थळावरून फरार झाला आहे. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असून आरोपीचा शोध सुरू आहे. या खळबळजनक घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे.
होता तुमचा रूम आहे काय आणि राहायला त्यांनी मर्डर केलेला आहे, तो कोण होता?
हो. मर्डर केलेला तो राहत होता, पण तो केलेला आहे मर्डर ना, तो त्याचा मित्र होता. तो म्हणाला माझा मित्र आहे, उद्या जाणार आहे, असा तो बोलला. त्याचं नाव मर्डर केला आणि त्याचं नाव संजय. संजयने केला नाही मर्डर.
किती वर्षापासून राहत होता इकडे?
तीन वर्ष तीन वर्ष झाली त्याला आता.
काम काय करत होतो?
हे पेंटरचं करत होता.
आणखी काय बोलणं त्याच्या माहित आहे का तुम्हाला त्याच्याविषयी?
नाही, दुसरं काय माहिती नाही.
कुठला राहायला कुठला होता? युपीचा होता, बिहारचा होता, महाराष्ट्रीयन होता?
तो मला मला माहिती नाही विपीचा होता का त्या कैलासबाईला माहिती आहे. कैलासबाईंनी ठेवलेला आहे त्याला. आम्ही कैलासबाईचं अग्रमेंट बिग्रमेंट केलं होतं. तो म्हणाला माझा ते एक मेवना आणि तो माझा मित्र आहे. तर म्हटलं तू आपल्या जबाबदारीवर ठेव काय तर असं. तर मेवना पंचवीस तारखेलाच गावाला गेलेला आहे. तो काय ना होता इथे.
किती वय होती याची?
आता मला नाही माहिती ना, म्हाताराच आहे, पत्रे असेल पन्नास साठ वर्ष.
तुम्हाला कशाबद्दल माहीत पडला की ते मर्डर झाला?
अहो आम्ही खाली दोन माणसं आम्ही झोपलेली, तर वरती दणकी तसं आहे. म्हटलं ह्यांना काय झालं आता एवढे रात्री दणकायला, म्हणून आम्ही बाहेर पडलेली. बाहेर पडलेला तर कैलासबाई त्याला सोडवत होता, तो त्याला ढकलला आणि त्याच्या पोराला पण ढकलला. त्या पोराचे पण लागलं, पोराचे पण लागलं आणि त्या कैलासबाईचे पण लागलं. मग ते खाली आले, मावशी मावशी याला संजयला काय झालं बघ, म्हणून मी गेलो. तर नुसतं असा तोड त्याला, म्हटलं मेल्या काय मारून टाकतोस का काय, अरे झालं काय तुला, तसं असं लगेच माग प पळाला, असा फिरला तो कोयता एवढा. तर त्या बाबा कोयत्याला बघून मी जे धावत आलो तर मला एवढा दम भरला, माझे पाटणं ता खाली उतारला. तो मी आलो इकडं आणि तो गेला तिकडे.
कोयत्याने मारलं का?
हो, कोयत्यानी मारला आणि हातात कोयता घेऊन गेला, पळाला.
पळाला.
या असा का बचका आहे आणि एक हातात कोयता आहे आणि असा टावेल गुंडलेला आहे आणि पळाला.